कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
कृषी विभागाचे कर्मचारी आणि विमा प्रतिनिधी हे पैसे घेऊन शेतकऱ्यांची फसवणूक करतायत. अशा संबंधित दोषींवर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा मी अधिवेशन सोडून तुमच्या दारामध्ये बसून आंदोलन करेल, असा इशारा माजी राज्यमंत्री तथा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी कृषी विभागाला दिला आहे. पीक विमा कंपनी ही शेतकऱ्यांकडून हप्तेखोरी करत असून 1 रुपयात पीक विमा अशा गप्पा मारल्या जात आहेत. मात्र शेतकऱ्यांकडून 500 रुपये घेतल्याशिवाय पीक विमा मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक लूट होतीये, असाही आरोप तनपुरे यांनी केलाय.
एक शेतकरी या ठिकाणी असे होते की ते दोन भाऊ आहेत, एकाच गट नंबरमध्ये शेती आहे, बांधाला बांध आहे. एका शेतकऱ्याकडे अतिवृष्टी होते आणि दुसऱ्याकडे दुष्काळ पडतो. म्हणजे हे काय आहे? याच्यापेक्षा आणखीन काय गलथान कारभाराचा नमुना त्या ठिकाणी समोर आलेला आहे. म्हणजे ज्यांनी 500 रुपये दिले किंवा पैसे दिले असतील त्यांना मात्र येतो आणि त्याच्याच बांधाला दुसरा भाऊ आहे त्याला मात्र पैसे येत नाही. म्हणजे अत्यंत ढिसाळ कारभार पीक विमा कंपनीचा आणि त्याचबरोबर कृषी विभागाचा देखील या ठिकाणी समोर आलेला आहे. म्हणजे इथं गप्पा मारायचे की 1 रुपयामध्ये पीक विमा, 1 रुपयामध्ये पीक विमा, पण मात्र प्रत्यक्षामध्ये 500 रुपये हप्ता घेऊन म्हणजे पहिल्यासारखंच झालं ना. 500 रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याकडनं हप्ता घ्यायचा तरच विमा. हा झाला लोकल कॅलॅमिटीचा इश्यू. म्हणजे एखादी आकस्मिक काही घडलं, अतिवृष्टी झाली, त्यानंतर 72 तासामध्ये वैयक्तिक शेतकरी हे नुकसान भरपाई मागू शकतात. परंतु दुसराही प्रकार असतो की नंतर सगळं हंगाम संपल्यानंतर पीक कापणी प्रयोग होतात आणि सगळ्या महसूल मंडळाचं सरासरी उत्पन्न किती आहे आणि ते उत्पन्न मागच्या 7 वर्षाच्या उत्पन्नापेक्षा जर कमी आलं असेल तर सरसकट सगळ्यांना त्या ठिकाणी पीक विमा मिळू शकतो. अक्षरशः शेतकऱ्याची फसवणूक चालली आहे, अडवणूक चालली आहे, पीक विमा कंपनीकडून हप्तेखोरी चालू आहे आणि कृषी विभागाचं लक्ष नाही आहे. आता मी जिल्हा कृषी अधीक्षकांना बोललोय की या एका स्पेसिफिक केस त्यांना निदर्शन आणून दिली आहे की बाबा एकाच बांधाचे एकीकडे दुष्काळ आणि एकीकडे अतिवृष्टी असं कसं होऊ शकतं. यावरती मला त्यांनी 2 दिवसामध्ये चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावरती कार्यवाही करण्याचं मला आश्वासित केलेलं आहे. म्हणून खरं मी आता इथून बाहेर चाललोय, नाहीतर खरं इतकी गंभीर बाब मी इथून उठणारच नव्हतो. 2 दिवसानंतर जर ह्या संबंधित अधिकारी किंवा कोण कर्मचारी असेल त्याच्यावर जर कारवाई झाली नाही तर विधानसभेत तर हा विषय घेणारच आहे, परंतु इथं मात्र पाथर्डीच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं मोठं आंदोलन या ठिकाणी उभा केलं जाईल.
1 रुपयाचा पीक विमा या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळत नाहीत, अशा अनेक तक्रारी सातत्यानं आमदार तनपुरे यांच्याकडे प्राप्त व्हायच्या. त्यानंतर तनपुरे यांनी या तक्रारीची दखल घेऊन सोमवारी पाथर्डी येथील कृषी विभागाच्या कार्यालयात अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष शिवशंकर राजळे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे रफिक शेख, माजी पंचायत समिती सदस्य राहुल गवळी, अमोल वाघ, इलियास शेख, पिनू मुळे, सुनील अकोलकर, संभाजी लोंढे, अंबादास डमाळे, पंढरीनाथ चोथे, राजेंद्र पाठक, सुनील लवांडे, हेमंत पडुळे, अमोल घोरपडे यांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.